नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत पाटोदा गावात, लासलगाव येवला मतदारसंघातील एक महत्त्वाचं गाव. तर आपण येथील गाव गावकऱ्यांची च- चर्चा करू काय कौल. नमस्कार दादा, काय नाव दादा?
सचिन शिंदे.
काय वाटतंय तुम्हाला येवल्याच्या आमदारकीचं काय आता वातावरण सध्याला काय चाललंय?
सध्या चालू ना आता आमदारकीचं इलेक्शन लागलं आहे, जोरात चालू आहे प्रचार.
हां, काय वाटतंय तुम्हाला यंदा काय होईल?
हं? यंदा काय होलं आता मतदाराचं जनमत कौल येतो, जनता मतदानातून दाखवून देईल.
तुम्हाला काय कसं आहे मग, परिवर्तन होणार आहे की नाही होणार आहे, काय होणार आहे?
आता ब मा साहेबांचा विकास, त्याच्यानंतर नवीन अ, उमेदवार काय आश्वासन देतील, त्यानंतर ते आश्वासन परिपूर्णात आणतील का, या सर्व गोष्टीकडे पाहून जनता मतदान करेल.
हां हां मागील प पंधरा वर्ष तुमचं झालं आहे का विकास झाला आहे?
आता विकास झालेला मान नाही म्हणून चालणार नाही, काही थोडाफार प्रमाणात विकास झालेला आहे.
बरोबर.
पण आमच्या काही भागात जर बघितलं तर आज आमच्या मी मुरमी गावचा आहे, मुरमी गावात जर बघितलं तर अ, विद्यार्थ्यांना सोडायला बस येत नाही, वेळेवर बस नाही.
हां हां बरोबर. हां
त्याच्यानंतर आजही जर बघितलं तर तीन तीन दिवस लाईट आहे मुरमी गावात.
बरोबर. तर मग तुमचं मत आहे अजून काहीतरी झालं पाहिजे बा.
असा विषय झाला पाहिजे, चांगला विकास झाला पाहिजे.
नमस्कार काका. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार. विशाल दिगंबर वरे.
काय वाटतंय ते आमदारकीची निवडणूक आहे लासलगावला मतदारसंघाची, काय वाटतंय यंदा काय होईल,
यंदा काय बदल होईल काहीतरी आता.
बदल होईल असं वाटतंय तुम्हाला?
हा ना, दोन तीन वाक्य चुकीचे बोलले साहेब, त्याच्यामुळं शक्यतो बदल होईलच असं एक अंदाज.
बाकी बाकी विकास झालाय का मग, कसं काय?
विकास काही भागात होईल, काही भागात आता हे रस्त्याचं तर नाही होईल बा पाहिजे असं.
पण तुमचा आता यावेळेस परिवर्तनाचा विषय आहे.
आणि आता व्यावसायिकाला काही परिवर्तन करून एवढा काही फायदा होत नाही, कारण सगळे जाती धर्माचे आमच्याकडे येतात, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही करत.
ते पण आहे बा, ठीक, तसं काय विषय नाही.
हां.
ठीक आहे दादा, नमस्कार. काय नाव दादा तुमचं?
मच्छिंद्र सरबांगोर पडे.
काय वाटतंय त्या निवडणुकीत? बसा ना बसा ना.
निवडणुकीत आता काय, आता जनतेचा कौल.
काय जनतेचा कौल काय वाटतंय तुम्हाला, काय चर्चा आहे पंचक्रोशीमध्ये? आता आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, आम्ही जवळपास लासलगावला फिरलो, येवल्याला फिरलो, नाही का, एक संमिश्र वातावरण वाटलं मला.
हां हां
तुम्हाला काय वाटतंय?
संमिश्रच आहे, सांगता येत नाही काय होईल.
सांग, म्हणजे टफ फाईट आहे,
टप्पा आहे, पाच हजार किंवा दोन हजार मताच्या अलीपलीकडे होऊ शकतं काहीतरी, सुरस होईल.
चुरस होणार आहे असं. तुम्हाला काय वाटतंय बाबा,
आपल्याला काय आहे असंच वाटतं कसं चुरस होईल आणि सगळं आत्तापर्यंत लोक म्हणत असतील विकास झाला, विकास हा सर्वसामान्य जनतेचा विकासच नाही.
चुरस होईल असं? हम्म. असं.
काय सर्वसामान्य रस्ते शे शे शेत शेतरस्ते असतील, गावोगावी काही अडचणी असतील, या जर हे प्रतिनिधी पाहतेच नाही.
शेतीमालावर अठरा टक्के जी एस टी लावून विकास झाला
हम्म.
हे समजा प्रशासक इमारत बांधली असेल त्यांना काही विकास झाला असं म्हणता येत नाही.
साहेब.
बरं.
रस्ते महत्वाची पायाभूत सुविधा.
जे मूलभूत सुविधा आहे गावात. आता आमच्या गावात एस टी बस शाळेचा टाईम अकराचा आहे, एस टी येते साडेनऊला, दु म्हणजे तीन तास पोरं आधी येते.
हम्म.
आणि संध्याकाळी जी पाचला शाळा सुटती ती श- पाचला शाळा
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे बेसिक सुविधा तर झाल्या आहे, पण अजून अजून तुम्हाला सुधारणा ज्या पाहिजे होत्या.
नाही नाही
नाही नाही नाही.
मूलभूत सुविधा, मूलभूत ज्या शेतकरी जीवनातल्या ज्या ग्रामीण व्यवस्था पाहिजे त्याच्यावर कोणताही नेता आतापर्यंत लक्ष देत नाही, कोणीच काम करायला तयार नाही.
मूलभूत सुविधा झाल्या, सॉरी. हां हां कोणी काम करायला तयार
लासंगावर रस्ता तर आहेच बरं का साहेबा, पण जेवढे जेवढे कर्मचारी, शासकीय कर्मचारी इतके भ्रष्टाचारी झाले येवला तालुक्यात, एक एका जमिनीचे खरेदीचे एक एक लाख रुपये घेत्या, साठ साठ हजार रुपये घेत्या. का यांना पगार नाही का खरेदीचे?
खरेदीचे?
का पगार नाही यांना? डॉक्युमेंट सगळे क्लिअर असताना काय चाललंय येवला तालुक्यात? गट विकास आधी का करे असेल, सगळे का कर्मचारी असेल, प्रत्येक नुसतं पैशाच्या मागं आहे.
तर अ, अशी होती नागरिकांची इथल्या प्रतिक्रिया. तर आपण पुढं पण बघूया काय प्रतिक्रिया आहे नागरिकांची. तर अ, आपण इथं विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या झालं पाटोद्याला. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
नमस्कार, आप्पासाहेब वरपे.
अ, काय वाटतंय आता दोन हजार सव चोवीसची जी निवडणूक आहे, काय वाटतं आमदारकीचं वारं कुठं चाललंय आता सध्याला?
आमदारकीचं वार आता सध्या तरी पवार साहेबाच्या पार्टीला आहे.
हं. पवार साहेबांच्या पार्टीला म्हणजे तुतारीला.
हा, तुतारीला तुतारी.
हं. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
संजय वाण.
काय वाटतंय सध्याला, काय आहे? वातावरण कसं आहे?
वातावरण तसं आता काय सांगता येईल, आता तसं तापलेलंच वातावरण सध्या.
संमिश्र वातावरण आहे.
असं मिश्र तर म्हणावंच लागेल असं, पण आता
हां हां तरी जनतेचा कौल कोणाकडनं वाटतं आता?
जनतेचा कौल आता तसा दोन्हीकडे म्हणावंच लागेल. <laughs> कसं आहे आता ते असं हे झालं आहे ना थोडंसं जातीय समीकरणामुळे थोडंसं.
दोन्हीकडे म्हणाला. हां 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 नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
गणेश लोखंडे.
काय वाटतंय ते निवडणुकीत, काय तुम्हाला काय वाटतंय आमदारकीचं काय प्रॉब काय होणार आहे?
आमदारकीचं आता तसं दोन्हीकडं पण आहे, पण मग पवार साहेबांचा पगडा जास्त भारी आहे.
हं. पवार साहेबांचा पगडा जास्त आहे, तुतारी वाजवणार.
हां, तुतारी वाजवणार. हम्म.
तर अ, अजून नागरिक इथं. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मी विंचूरचा आहे दादा.
विंचूरचे आहे का?
हां
पण मतदारसंघ तर हाच आहे ना?
हां, लासलगाव येवला मतदारसंघ.
काय वाटतंय आता निवडणुकीत, काय वाटतंय तुम्हाला, कसं काय वातावरण आहे? कोण आमदार म्हणून बघताय सध्या तुम्ही?
काय ज्याचे स्टार जोरात तो तो होणारच ना.
आता कोणाचे स्टार जोरात आहे तुम्हाला माहिती आहे ना?
आता ते काय सांगता येईल.
तरी आता काय महाविकास आघाडी की महायुती, कसं काय?
<laughs> नाही, आता कोणतरी एक येणारच, पण आता नक्की काय सांगता येणार नाही.
हम्म, हम्म.
हे बघ, हे भुजबळांच्या लाईनचे हे बघ.
नमस्कार बाबा, काय काय मत आहे तुमचं?
आम्हाला भुजबळ सोडून तालुक्याला नाही आवडत, पण पाठी त्या
यंदा काय होणार आहे?
काय होईल ते आता जगमतावर आहे.
जगमाता होईल.
हा मग.
तर अ, इथं बरेच नागरिक आहे आपले. नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
रामदेव रामबोस.
काय आता इथे निवडणूक आहे दोन हजार चोवीसची आमदारकीची, काय वाटतंय तुम्हाला यंदा काय होईल?
काय आता आमचे सध्या काय समजायला मार्ग नाही.
काय वातावरण काय चाललंय सध्याला? नाही, कसं काय?
नाही नाही. काय एवढं हे नाही ना.
आता सगळेच असं बोलताय बुवा, असं मोकळं बोलत नाही कोणी.
नाही नाही, तसं चित्र दिसत नाही ना.
नाही का?
काय वाटतं तुम्हाला आता पंधरा वर्षाचा काळ होता भुजबळ साहेबांचा, त्याच्यानंतर आता दोघं आता दोन उमेदवार आहे समोर तुमच्या, एक शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी, तर तुम्हाला काय वाटतंय आता कोणाकडे जनते जनतेचा कौल कोणाकडे राहील आता सध्या?
हा, आता वाटायला आहे ना जनतेमध्ये आपण एवढं हेच नाही ना.
तरी कौल कोणाकडे नाही तुमचं स्वतःचा कौल कोणाकडे नाही वाटतंय?
आम सध्या आमचं कौल काय भुजबळ साहेबच आहे आमचे.
भुजबळ साहेबच आहे का? ठीक आहे. तर अजून इथं मंदिरात नागरिक बसलेले आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर आता आपण इथं पाटोद्याच्या रामेश्वर मंदिरात आलोय, इथं काही मंडळीत बसली. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार. माझं नाव डॉक्टर प्रवीण बुले.
तर इथे आता निवडणूक आहे दोन हजार चोवीसची आमदारकीची, तर काय सध्याला काय अपेक्षा आहे तुमच्या आमदारकीकडनं, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या आमदारकीकडून माननीय आमदार छगनरावजी भुजबळ हेच निवडून येतील आणि त्यांनीच तालुक्याचा विकास केलेला आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळं साहेब जे पूर्वी जे लीड मिळायचं
हम्म.
उघडं राहू दे ना,
त्याच्यापेक्षा एक लाखाच्या एक लाखाच्या लीडनी साहेब निवडून येतील.
उघडं राहू दे, तू आहे ना संधी.
आता बरेच जण म्हणताय की नाही का जरांगे फॅक्टर काहीतरी त्रास देईल बा साहेबांना असं वाटतंय, असं म्हणताय लोक, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, तुम्ही काय सांगाल?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही
आमच्या तालुक्यात तो काही प्रकार नाही आहे.
नाही
ते कोणीतरी अशा खोटे आश्वासनं, खोटे काहीतरी सांगतं, हे काही चुकीचं आहे, काहीच नाही.
हां
आमच्या तालुक्यात तसा काही प्रकार नाही.
हम्म, हम्म, हम्म. तसं काही नाही. तुम्ही तुम्ही जे विकास झालाय तुम्ही खुश आहे त्याच्याबद्दल?
नाही, तसं काही शंभर टक्के विकास झाला आणि शंभर टक्के खुश आहे.
हम्म.
आमचावाला तालुका तसा दुष्काळी तालुका होता, पण छगन भुजबळ साहेबांच्या माध्यमातून मांजरपाड्याचं पाणी आलं आणि त्याच्यामुळं सुजलम सुफलम झालं सगळं.
बरोबर.
आज एवढी हिरवगाई ही सगळी जी आहे ही भुजबळ साहेबांच्याच प्रयत्नामुळे.
म्हणजे पाण्या पा- म्हणजे तुमचा जो पाण्याचा जो प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी तुमचा मिटवला साहेबांनी, शंभर टक्के मिटवला.
शंभर टक्के मिटावला, बऱ्यापैकी शंभर टक्के मिटावला.
अं, नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव साहेबराव पाटील आहेर.
अं, आता ही जी निवडणूक आहे तुम्हाला काय वाटतंय आता यंदा सध्या दोन उमेदवार उभे आहे समजा, शरद पवार गटाकडनं समजा अं, माणिकरावजी शिंदे, त्याच्यानंतर समोर छगनरावजी भुजबळ साहेब आहे, तर तुम्हाला काय वाटतंय?
असं आहे साहेब, गेल्या दोन हजार चारपासून आदरणीय राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब या तालुक्याचं नेतृत्व करताय आणि ज्या वेळेला भुजबळ साहेबांनी हा मतदारसंघ निवडला आणि ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारी केली आणि उमेदवारी करीत असताना जो साहेबांनी संकल्प केला होता, जो हे केलं होतं काय का मी येवल्याची बारामती करून दाखवील, वेळ द्या, वेळ मिळाला पाहिजे.
हां हं, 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 हं. बरोबर.
विकास ज्याला आपण म्हणतो, विकास हाच माझा पक्ष, विकास हीच माझी जात आणि सर्वसामान्यांचे, जनसामान्यांचे, दलितांचे, पीडितांचे, गोरगरिबांचे, महिला बंधू भगिनींचं हित आणि कल्याण करण्याचं काम निश्चितच साहेबांनी दोन हजार चारपासून दोन हजार चोवीसपर्यंत अहोरात्र पर्यकाष्ट घेऊन आज त्यांच्या ह्या उतरत्या वयातसुद्धा तरुणासारखा हा माणूस एका युवकासारखा काम करतोय.
हं, हं, बरोबर.
रात्री कोणाचाही फोन जाऊ द्या, त्यांनी फोन नाही उचलला तर त्यांचे जे एक आहे.
तुम्ही तुमचं आता तुम्ही म्हणजे तुमचं फिक्स झालं की साहेबांना मत द्यायचं आहे असं?
यस.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार, वसंत देवराम राऊत.
काय वाटतंय तुम्हाला यंदा काय काय?
यंदा काय भुजबळ साहेबांनी विकास केला आहे, विकास करताय आणि हेवी वेट नेता आहे ते.
हां.
त्यांच्या ज्या शब्दाला किंमत आहे, त्यामुळं बरेचसे कामं या तालुक्याचे झालेले आहे.
हम्म.
कोणी काही म्हणत असलं तरी जा हां
आता बरेच जण बरेच बरेच जण म्हणताय की आंतरवेलीवरून सूत्र हलताय बुवा.
ते आंतरवेलीचा काही संबंध नाही आहे.
हां.
ते जे हो जरांगे पाटील होता आणि ते संपलं बी आहे, त्याचा कोणताही आता लवलेस राहिला नाही.
ब जरांगे फॅक्टर ज हं,
त्यांनी स्वतःच माघार घेतलेली आहे आणि सांगितलेले ज्याला जे करायचं ते करा.
हं.
आणि नुसतं त्यांनी स्वतः सांगितलं नाही, एका जातीवर राजकारण चालत नाही. सर्व बारा पगड जातीला घेऊन शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांना घेऊन चालले, त्याप्रमाणे साहेबही करताय.
बरोबर बरोबर. यंदा जो म्हणजे तुम्ही ज हं.
साहेबांनी रो रोड केले, समजा पाणी आणलं का एकटा एकच ओबीसी समाजच पिईल का ते पाणी?
नाही नाही, बरोबर.
सगळ्यांसाठी आहे, सर्व समावेशक नेता आहे तो.
Sir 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 मला असं म्हणायचं आहे का, भुजबळ साहेब भुजबळ साहेब एक ओबीसीचे नेते म्हणून स्वतःला स्वतःहून सांगतात.
त्यामुळं आमचं सर्वस्व मत हे साहेबांना आहे. हां,
ओबीसी लोकांचं मंडल आयोग मंडल आयोगाकडून ओबीसीला आरक्षण मिळवून दिलं. आणि ओबीसीमध्ये कुठल्या जाती? ओबीसीमध्ये मराठा आहे, मुस्लिम आहे, अठरा पगाड जाती ओबीसीमध्ये आहे साहेब. आमच्या गावामध्ये जर बघितलं, माझ्या माहितीनं एक दोन कुटुंब सोडलं, पंधरा हजार लोकसंख्येचं पाटोदा गाव आहे आणि यामध्ये ओबीसी मराठा जवळजवळ एक दोन चार कुटुंब सोडले तर सर्वांकडं कुणबी दाखले वैधतापत्र ऑलरेडी आहे.
बरोबर आहे.
आणि सर्व सोयी सुविधा ज्या ज्या शासनाची शिष्यवृत्ती मुलांसाठी असेल, महिलांसाठी ज्या ज्या सुखसोयी असतील त्या या गावात मिळत आहे.
म्हणजे ऑलरेडी ऑलरेडी ओबीसी आहेत.
आजही आमच्या गावामध्ये आजही आमच्या गावामध्ये ओबीसी महिला, मराठा महिला सरपंच आहे.
हं. बरोबर.
हो. आणि जो मुद्दा चालला आहे मराठा जरांगे फॅक्टर अजिबात नाही. जरांगे आदरणीय जरांगे साहेबाचा आम्ही पण आदर करतो. आम्ही पण जरांगे साहेबांनी जे करताय जे करताय ते त्यांच्यासाठी बरोबर असेल. त्यांचा विषय मराठवाडा, विदर्भ त्या परिसर आमच्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये येवला मतदारसंघात अजिबात नाही. कोणी म्हणत असेल प्रचाराचा एक मुद्दा बनवायचा, भावनिक लोकांना बनवायचं आणि कुठंतरी खोटे आरोप करून भुजबळाला डॅबिनेट करणे हाच एक सर्वसाधारण आमच्या दृष्टीने.
अ, अजून एक नागरिक आपल्यासोबत आहे. नम- नमस्कार दादा, काय नाव आहे तुमचं दादा?
लक्ष्मण गंगाधर कदम, कातरणे.
तुमचं गाव कोणतं आहे? कातरणे. काय वाटतंय तुम्हाला यंदा, काय वाटतंय तुम्हाला की दोन हजार चोवीसची निवडणूक आहे आमदारकीची, काय होईल तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटायचं आहे, आम्हाला विकासामागच जायचं आहे.
विकासामागे जायचं आहे.
हो,
बाकीचे जे मुद्दे आहेत ते तुम्ही बाजूला टाकताय सगळे.
सगळे मुद्देच काय मुद्दे नुसते आता कोणी घेऊन काही सांगल, पण आपण जे पाहून राहिलो विकास होईल आणि पुढं सुद्धा होणार आहे.
बरोबर. हां हां हां. ठीक आहे.
इतका खंबीर नेतृत्व दुसरं कोणाचं राहणार नाही.
हां.
जर कदाचित कोणी म्हणत असेल मी येतो, पण पाच वर्ष आमच्या आयुष्यातून कमी होतील हे ध्यानात ठेवायचं.
हं. बरोबर.
विकास खंडणी होऊन जाईल त्याची.
बरोबर.
याच्यासाठी आम्ही सगळे जागृत आहे.
हं, हं.
तरी विकास विकास त्यांच्याकरता महत्त्वाचा आहे. विकास काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत काय होईल, काय अंदाज वाटतोय तुम्हाला?
बाळासाहेब आहे. भुजबळ साहेबच निवडून येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे.
का भुजबळ सा भुजबळ साहेबच का निवडून यायला पाहिजे?
वीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढलेला आहे त्यांनी.
बरं.
इथं काहीच नव्हतं, रस्ते नव्हते, इमारती नव्हत्या, प्रशासकीय इमारती नव्हत्या.
हां. हां.
त्याच्यानंतर पाटपाणी, पाणी पालखेडचं पाणी बरोबर येत नव्हतं, मांजरपाड्याचं पाणी आलेलं आहे.
हं. बरं.
या ठिकाणी प्रशासकीय कार्यालय केलं आहे, पर्यटनमधून पाहिजे तेवढा हजारो कोटीचा निधी आणलेला आहे.
बरं.
तुम्ही उड्डाण पूल बघा कसे बांधलेले आहेत.
बरोबर.
इथं I T I इमारती चांगल्या केलेल्या आहेत, आदिवासी मुलांची सोय चांगली केलेली आहे, ग्रामपंचायती केल्या आहेत, अंगणवाडी केलेली आहे, तलाठी कार्यालय केलेले आहे, तिथं मंडल कार्यालय केलेले आहे.
हं, हं, हं.
अजून काय करायचं बाकी आहे साहेबांनी? आणि महत्त्वाचं म्हणजे आता चिचोंडीला एम I D C उभी राहते, बत्तीस कोटीचा रस्त्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे.
हं. बरोबर.
गावात एम I D सीच्या आतमधले रस्ते झालेले आहेत, इलेक्ट्रिकचं काम झालेले आहे, बावीस तेवीस प्लॉट विकत विक विकलेले आहेत.
बरोबर. हं.
मग हे व्यवस्था होत असताना आम्ही तर भुजबळ साहेबच पाहिजे इथं असं म्हणतोय.
भुजबळ साहेब पाहिजे.
हां,
आणि आता म्हणजे जो पंधरा वर्षापर्यंत विकास झाला आहे तर त्याच्यात तुम्ही खुश आहे आणि यापुढे विकास होत राहील असं तुमचं तुम्हाला?
त्यांच्याशिवाय दुसरं कोणी काम करू शकत नाही.
बरोबर. पण आता जे ब- चुकीचं जे ब- विचार म्हणजे प्रसार होतोय म, साहेबांविषयी, तर तुम्हाला त्याच्या
कोण चुकीचं बोलतं, कोण काय बोलतं ते आम्हाला काय माहीत नाही. पण हे बघा, भुजबळ साहेबांनी येत्या गेल्या वीस वर्षामध्ये भूतोना भविष्य एवढा विकास केलेला आहे आणि ही जनता ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनाच निवडून देणार आहे.
हां. हं. हं. बरोबर. हं. त्यांनाच निवडून देणार.
हो.
तर अ, अशी होती येथील नागरिकांची प्रतिक्रिया. तर अ, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, तुम्हाला लाय आवडला असेल तर लाईक करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. हा आपण पाहिला जनतेचा कौल अ, पाटोदा येथील आपण या रामेश्वर मंदिरात आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक कराल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.